करमाळा तालुक्यातील प्रमुख अहिल्या भक्तांची बैठक करमाळा रेस्ट हाऊसच्या प्रांगणामध्ये होते. मला वाटतं तुम्हाला कालच निरोप दिलेत, तरी इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार. या बैठकीसाठी उपस्थित माननीय प्राध्यापक बनगर सर, माननीय मौलीभाऊ, माननीय प्राध्यापक सुभाष मस्के सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय धुळाभाऊ कोकरे, माननीय सचिन भाऊ पांढरे आणि तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या गावाचे प्रमुख आहात, तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. तर सर्वांच्याकडं कार्यक्रम आलेला आहे. कार्यक्रम काय आहे हे पण तुम्हाला माहीत आहे. माहीत आहे ना काय कार्यक्रम? धनगरी रुद्रनाद, महादेवाचा शंकराचा रुद्र अवतार तुम्ही बघितलाय. धनगरांचा रुद्रनाद आता अख्ख्या जगाला आपल्याला दाखवायचा आहे पुण्यामध्ये. मित्रांनो, समाज व्यवस्थेमध्ये काही मोजके समाज आहेत की ज्यांच्याकडं सांस्कृतिक वारसा आहे. त्यामध्ये धनगर समाज हा अग्रक्रमानं नंबर 1ला आहे, ज्याच्याकडं सांस्कृतिक वारसा खूप आहे. ढोल दुसरं कोणी वाजवतं का महाराष्ट्रात? वाद्य म्हणून वाजवणं वेगळं, आमच्या ढोलाशी भावना जुडलेल्या आहेत. ढोल ही आमची अस्मिता आहे. आमच्या कुलदैवताची आरती, कुलदेवीची आरती ढोल वाजवल्याशिवाय होत नाही. आणि जेव्हा आमच्या घरात ढोल असतो तो देवाऱ्याच्या बाजूच्या खुंटीला अडकवलेला असतो, देवाऱ्याच्या बाजूला असतो. ढोलाला लात लागली तर आई खवळते, शिव्या घालते, नुसती खवळत नाही. म्हणजे इतकं आत्मीयतेचं आमचं नातं आहे. ढोल हा फक्त धनगर समाजाकडे आहे. ढोल वादन करणारे कोण आहेत? गजनृत्य कुणाकडे आहे? कुणाकडे आहे? दुसऱ्या कुणाकडे आहे का? ओवी कोण गातं? आणि म्हणून हा एक वारसा आपल्याकडे आलाय, तो आपल्या सांस्कृतिक श्रीमंतीचं दर्शन देणार आहे. आणि त्यामध्ये आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची त्रिशताब्दी जयंती आहे. आणि म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, वेगवेगळ्या संघटना त्यांच्या माध्यमातून अहिल्यादेवींना अभिवादन करण्याचा प्रयत्न करतायत. वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत देशभर, नुसते महाराष्ट्रभर नाही. पूर्वी नुसते धनगर वस्तीवरती व्हायचे, तशी परिस्थिती नाही. आता सर्व समावेशक कार्यक्रम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. अहिल्या भक्त म्हणून आपल्या सगळ्यांची भावना होती की आपण पण त्रिशताब्दी जयंतीला वेगळ्या प्रकारचा काहीतरी कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. आणि अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व तुम्हाला माहीत आहे, हे जागतिक लेवलचं व्यक्तिमत्व आहे.
राजे राण्या अनेक झालेले आहेत. अनेक विभागामध्ये अनेक त्यांची संस्थानं होती, अनेक त्यांची राज्य होती, परंतु महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींसारखी राणी जगात झाली नाही. हे मी म्हणत नाही, हे इतिहासकारांचं मत आहे. जर आमची महाराणी त्यांचं व्यक्तिमत्व जगात वेगळं असेल आणि त्यांच्या त्रिशताब्दीचा कार्यक्रम आम्हाला जगामध्ये वेगळा करायचा आहे अशी सर्वांची भावना आहे. आणि म्हणून आपण पुण्यामध्ये पुण्यश्लोक 300, आता तुम्ही गावात जेवढे कार्यक्रम घ्याल त्या सगळ्या कार्यक्रमाला पुण्यश्लोक 300 आणि पुण्यामध्ये त्यातला हा एक भाग धनगरी रुद्रनाद म्हणजे या महाराष्ट्रातून 50,000 ढोल धनगर समाजाचे वादक हे पुण्यामध्ये येतील आणि अहिल्यादेवींना अभिवादन करतील असा हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळं करमाळा तालुक्यातील सर्व लोकांना माझी विनंती आहे, आपली सगळी मंडळी नेते मंडळी आहेत, एकदम व्यवस्थितपणे नियोजन करून एक एक माणूस आणि किती ढोल घेऊन येणार, ज्यांच्या घरामध्ये ढोल आहे तो ढोल कसल्याही परिस्थितीत पुण्यात आला पाहिजे. काही लोकांच्याकडे ढोल नसेल, ती संस्कृती त्यांच्याकडे, त्यांनी नव्यानं हे रुजवलं पाहिजे, नव्यानं आपण त्याची सुरुवात केली पाहिजे. आपले जिथं मंदिर आहे तिथं ढोल असले पाहिजे, 10, 20, 25 काय त्या त्या मंदिराच्या नुसार. तर जिथं ढोल आहे तो ढोल बाहेर काढायचा पुण्यासाठी, जिथं नाही तिथं नव्यानं ढोल घ्यायचा. आणि सगळ्या लोकांना गजनृत्य मंडळ जे आहेत, काय असतील तुमच्यात 5, 10, 15, 20 काय बघा, त्या गजनृत्य मंडळांना सुद्धा निमंत्रण द्यायचं की त्यांनी गजनृत्याच्या कार्यक्रमासाठी पुण्याला यायचं आहे. आणि ओवीकार मंडळी आहे, ओव्या म्हणणारे, ही एक फार पारंपरिक कला आहे. बघा, न शिकलेली माणसं, मेंढ्या राखणारी माणसं पूर्वी शाहीर होती, ओवीकार होते. आपण जुन्या लोकांनी बघितलं, आम्ही पण लहान असताना असे अनेक ओवीकार होते की जे अंगुठे छाप होते, त्यांचं शिक्षण झालं नव्हतं, ते शाळेत गेले नव्हते, परंतु त्या ओव्या जेव्हा गायला चालू करायचे तेव्हा एक माणूस सुद्धा तिथून हलायचा नाही. म्हणजे इतके त्यांच्याकडे तो उपजत गुण होता. आता आपण पण काही इयत्ता शिकलोय, आपण वर्ष वर्ष अभ्यास केला तरी आपल्याला पेपर ज्या दिवशी येतो तेव्हा आपल्याला घाम फुटतो. अरे एका वाक्याची उत्तरं येत नाहीत, गाळलेल्या जागा भरायला येत नाहीत, समानार्थी शब्द, विरुद्ध साध्या साध्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही. परंतु जो माणूस शिकलाच नाही, जो शाळेतच गेला नाही, दुसऱ्याकडून वाचून घेऊन रामायण तो अख्खच्या अख्ख ओवीमधनं व्यक्त करतो. हे दैवी गुण असल्याशिवाय होणं शक्य नाही. ही काही तर देवाची आपल्याला असं माझं मत आहे. तर तुम्हाला माझी विनंती आहे की ते ओवीकार मंडळांना पण तुम्ही बोलवा. इतक्या मोठ्या प्रमाणात ओवीकार एकत्रित येण्याचा हा पहिला प्रसंग आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गजनृत्य मंडळी येण्याचा पहिला प्रसंग आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ढोलवादन करण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. आणि मी जबाबदारीनं बोलतोय, हा कार्यक्रम तुम्ही जर सगळे ताकदीनं आला, 50,000 ढोल ज्या दिवशी पुण्यात एका वेळेस वाजतील असा कार्यक्रम जगामध्ये होऊ शकत नाही, किती ठरवून केला तरी. मी सगळे गिनीज बुकची वर्ल्ड रेकॉर्ड चेक केली, हायेस्ट रेकॉर्ड 10,000चा आहे, ते जपानचा आहे. ते वेगवेगळी वाद्य एकत्रित करून. आपल्या भारतामध्ये श्री श्री रविशंकर गुरुजींनी आपले 1300 ढोल कोल्हापूरमध्ये आणि 1300 ढोल दिल्लीमध्ये असं एकत्रित वाजवून अभंगनाथ त्या कार्यक्रमाला नाव होतं, तर तेव्हा ते वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं. आता आपण 50,000 ढोल जर एकत्रित केले आणि ते फक्त धनगरी लोक वाजवणारे, असं कुणीच करू शकत नाही. कारण तुमच्याकडे इतकी श्रीमंती आहे, इतका मोठा सांस्कृतिक वारसा आहे आणि त्यापासून आपण दूर चाललोय. आपले अनेक प्रश्न आहेत, नक्की आहेत, त्याच्यावरती आपण लढतोय, त्याच्यावरती आपल्याला लढायचं आहे. पण जो सांस्कृतिक वारसा इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळाला आहे आणि त्यापासून आपली पुढची पिढी जरा दूर चाललेली आहे, त्याला ढोलाविषयी माहीत नाही, त्याला गजनृत्याविषयी माहीत नाही, त्याला ओवी कधी ऐकली नाही. तर माझं म्हणणं असं आहे, आपल्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या बदल झाला पाहिजे, राजकीयदृष्ट्या आपल्यामध्ये प्रगती झाली पाहिजे, सामाजिक आपला स्तर वाढला पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना आपण आपलं मूळ विसरता कामा नये. आपल्या कपाळावरती जेव्हा आपण भंडारा लावतो, हे कुणाच्या नशिबी आहे? जेव्हा पूर्ण कपाळभर भंडारा लावलेला माणूस बघितला तर त्याच्याकडे एक भारदस्तपणा वाटतो, त्याच्याकडे एक वेगळंपण वाटतं. धनगर समाजाचा एखादा माणूस त्याच्या डोक्याला फेटा, खांद्यावरती घोंगडं असलं आणि त्याला कुठं पण नेऊन उभा करा, दिल्लीमध्ये संसद भवनच्या पुढे नेऊन उभा करा, त्याला नाव ओळख सांगायची आवश्यकता नाही. मुंबईमध्ये मंत्रालयात नेऊन उभा करा, नाही झवेरी मार्केटमध्ये उभा करा, जिथं कुणीच त्याच्या ओळखीच नाही, तर हा धनगर समाजाचा माणूस आहे. म्हणजे तुमचं पेहरावा सुद्धा हा अफलातून आहे, हा वेगळा आहे. हे सगळं जतन करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि म्हणून पुण्यातला कार्यक्रम हा सांस्कृतिकदृष्ट्या आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. हा कार्यक्रम तुम्ही यशस्वी केला तर सामाजिक स्तर ऑटोमॅटिक आपला वाढणार आहे, आपला सन्मान वाढणार आहे. आणि जेव्हा एखादा समाजाचा सामाजिक स्तर उंचावतो तेव्हा त्याला राजकीय आकलन नक्की येतं. संघटित होण्यामुळं त्याचा राजकीय पण परिणाम होईल. हे एकाला एक एकाला एक जोडून सगळे विषय आहेत. आणि त्यामुळं अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला एक खूप मोठी नामी संधी आली आहे आणि त्या संधीचं आपण सगळे सोनं करूया. मला तुम्हाला सगळ्याला विनंती करायची आहे की पुढचे 15 दिवस, आज मी तुमच्याकडे बोलतोय 23 तारखेला, या महिन्यातले 6-7 दिवस आणि पुढं 11 तारीख आपल्याला मिळावी अशी आपली विनंती आहे, पण मागं पुढं 2-4 दिवस होऊ शकतं. तर 15 दिवसामध्ये तुम्ही गावागावात बैठका करून, बोलणं करून त्याची व्यवस्थित टिप्पणी करून, आणि तुम्हाला पुणे एकदम जवळ आहे, करमाळ्याला पुणे जवळ आहे, 2 तासात तुम्ही तिथे पोहोचू शकता. तर मोठ्या संख्येनं आणि आपल्या घरातल्या महिलांना तुम्ही घेऊन या. महिलांना आपल्याला कार्यक्रमच माहीत होत नाही, ते त्यांचं चूल मूल घरातले कामं यामध्ये त्या कंटिन्यू आहेत. आणि अहिल्यादेवीच्या जयंतीला महिला घरात राहणं हे योग्य नाही, तर सगळ्या महिला पण पुण्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्या पाहिजेत. आपल्याला एक दुसरं एक वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आमचा विचार आहे यामध्ये, की अहिल्यादेवींच्या संपूर्ण वेशभूषेमध्ये काही महिला आपण जर एकत्रित करू शकलो तर त्याचं एक वेगळं वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं, गिनीज बुकमध्ये त्याची नोंद होऊ शकते. तशी एक आपली रचना सुरू आहे. वेगवेगळे विषय आहेत. मी आज एक लिंक क्रिएट केली आहे आणि तुमच्यावरती येईल. ज्या कार्यकर्त्यांना या कार्यक्रमासाठी 15 दिवस वेळ देणं शक्य आहे त्यांनी तालुक्याला असेल, जिल्ह्याला असेल किंवा राज्य लेवलला ज्यांना वेळ देणं शक्य आहे त्यांनी त्यामध्ये त्यांची नावं द्यावीत, त्यांना मी 2 दिवसामध्ये जबाबदारी देणार आहे. तर तुम्ही सगळेजण आता इथं येणाऱ्यांची संख्या इतकी आहे, तुम्ही सगळ्यांनी 10-10 ढोल जर आणले तर 1000 ढोल तुमच्या तालुक्यातून होतील, शक्य आहे की नाही? तिथं घरात कोणाकोणाचे ढोल आहेत? कोणाचेच नाही आहेत ना?
अरे ढोले इकडे इथं ठीक आहे, सगळे बसतात.
हा, ज्यांच्या नाहीत त्यांनी घ्या लगेच, तुम्हीच नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्यांच्या घरात नाही त्यांनी आणला पाहिजे. घोंगडं कुणा कोणा घरात नाही? हा, हे सगळं आपल्याला असायला पाहिजे. आपण आता बदलायला लागलोय, जीन्स आली, बूट आला, भारी गाड्या आल्या, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आलंच पाहिजे. पण त्याच्यासोबत जर आपलं ज्या परंपरा जुन्या आहेत आणि ज्या चांगल्या आहेत त्याचं जर जतन केलं तर त्याचा सुद्धा आपल्याला मोठा आनंद मिळणार आहे. आणि त्यामुळं पुण्यातला कार्यक्रम हा भव्य दिव्य स्वरूपात होतोय. अहिल्यादेवींना आपल्याला अभिवादन करायची 300वी जयंती आहे, 350वी जयंती जेव्हा असेल तेव्हा मोठा कार्यक्रम होईल, पण तेव्हा आपण असूच असं नाही आहे. यातले बरेच जण फोटोत असतील, बरोबर ना? आपल्याला परत तुम्ही म्हणता आम्ही हे कार्यक्रम तेव्हा आपण असणार नाही, आणि त्यामुळं आपली जबाबदारी मोठी आहे. सरकार सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं, किती मोठं आंदोलन होतं, बंडगर सर आंदोलन करत होते, माऊली सगळी मंडळी तुम्ही सारखंच सुरू होतं. सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं नाव मिळालं, मिळालं की नाही मिळालं? त्याचं ना तुम्हाला स्वैरसूत्र काही संघर्षच नाही ना मोठा, ना जेलमध्ये गेला, ना कुणी काठ्या मारल्या, ना कुठला मोठे मारामारी झाली. मराठवाडा विद्यापीठाला नाव देताना काय प्रकार घडले? दलित वस्त्या जाळल्या गेल्या, बलात्काराचे प्रकार झाले, मर्डर झाले त्यामध्ये. तेव्हा कुठं डॉक्टर बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळालं? सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं ही मागणी होती. काही प्रमुख मंडळी आंदोलन करत होते, बाकी लोकांना त्याचं घेणं देणं पण नाही. आता सोलापूरच्या विद्यापीठामध्ये अहिल्यादेवींचा पुतळ्याचा लोकार्पण आहे, तुम्ही तिथं पण मोठ्या संख्येने आलं पाहिजे ना. तारीखेचं टायमिंग जरा ते मागं पुढं करून करावं लागेल. 31ला चौंडीला कार्यक्रम आहे, तर तिथं पण मोठ्या प्रमाणात आला पाहिजे. अहमदनगरचं नाव बदलावं, सरकारने एका वर्षाच्या आत बदलून पण टाकलं, अहिल्यानगर नाव करून टाकलं. राज्यातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे. अरे म्हणजे सरकारचं अभिनंदन आपण केलं पाहिजे या विषयामध्ये. कोण करतंय सांगा ना. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब 1988ला म्हणाले की मी आजपासून औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, संभाजीनगर म्हणणार. 88 आणि नामकरण कधी झालं? 2022ला. किती वर्ष गेली बघा, 88 12 100 आणि परत हे पुढचे 22 वर्ष, 40 एक वर्ष गेली त्यामध्ये. तुमची किती गेली? किती गेली? एक वर्षात सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. म्हणजे अहिल्यादेवींच्या विषयी आस्था असल्याशिवाय हे होणं शक्य नाही. आणि बऱ्याच लोकांचा विरोध असताना नामकरण केलं गेलं. हे खूप मोठं काम झालंय. जवळपास 170च्या वर अहिल्यादेवींच्या नावानं सांस्कृतिक भवन आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना राज्यात उभी केलेली आहे.
हॅलो, नमस्कार बोला की.
आपली मागणी सरकारकडे आहे की या वर्षी 300 ग्रामीण भागामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक भवन सरकारनं केली पाहिजे 300वे जयंतीसाठी.
साहेब, मेल टाकलाय मी, सुट्टी वाढवली अहो. परवा दिवशी बसणार आहे, परवा दिवशी बसणार आहे मुंबईला. हो हो हो. मेल टाकलाय घरचं.
ही मागणी आपली सरकारकडे आहे. आणि दुसरी, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नगर विकास यांच्याकडे आपली दुसरी मागणी अशी आहे की शहरामध्ये, हे ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातून केलं, पण शहरामध्ये नगर विकास खात्याच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं सांस्कृतिक भवन उभं राहिलं पाहिजे.
हो, रिलीवर अविनाश आलता मला फोन, तोच दे म्हणून. मी परवा दिवशी बसणार आहे. अविनाशचा आलता मला फोन रिलीवरचा. तर मी परवा दिवशी बसतोय. माझं घरचं मी अर्जंट ड्युटी झालं नाही, त्यामुळे मी मेल टाकला. हो, बावीला. हो हो हो.
प्रत्येक तालुका आणि नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका या ठिकाणी हे सांस्कृतिक भवन उभं राहिली पाहिजे.
नाही नाही नाही. हो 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 हो.
अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. मिसिंग लिंक एक नवीन झालेले आहे.
बसतोय साहेब मुंबईला.
मुंबई पुणे हायवेला लोणावळा न जाता डायरेक्ट एक मिसिंग लिंक झाली आहे.
हो, 25, 26ला.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केली आहे की या मिसिंग लिंकला वीर शिंगरोबा धनगर मिसिंग लिंक असं नाव देण्यात यावं.
आपण अविनाशला 25 संध्याकाळी बसेल मी 26 वगैरे
आणि मी विशेष अभिनंदन करेन मंत्री महोदय भरत शेठ गोगावले साहेबांचं, माननीय महेंद्र दळवी साहेबांचं आमदार, माननीय महेंद्र थोरवे साहेबांचं, माननीय प्रशांतदादा ठाकूर यांचं आमदार, त्यांनी समर्थनात पत्र दिलेले आहे की या मिसिंग लिंकला वीर शिंगरोबा धनगर यांचं नाव देण्यात यावं.
तिथून साहेब रिलीव केलं तर लगेच माघारी मग. एक 2-4 दिवस साहेब जाऊन बसणार आहे. हो हो.
असे अनेक विषय आहेत ते आपल्याला करायचे आहेत.
दिल्लीला होतो मागे गेला.
कॅबिनेट बैठक आता राज्य सरकारनं 6 मेला चौंडी येथे कॅबिनेट बैठक होते अहिल्यादेवींच्या जयंतीला अभिवादन करण्यासाठी. हा खूप मोठा सन्मान आहे ना. अख्खं मंत्रिमंडळ हे चौंडीमध्ये येत आहे जयंतीच्या निमित्तानं, तिथं कॅबिनेट होते आणि मग आता कॅबिनेट होते म्हणजे निर्णय तर होणार. आणि म्हणून उद्या परवा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही एक पत्र लिहितोय. तुमच्या काय सूचना असतील तर आम्हाला सांगा ना की बाबा ह्या कॅबिनेटमध्ये अशा अशा पद्धतीची आपली मागणी असली पाहिजे अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं. ती आपण सगळ्या मागण्या करू. माझी तुम्हाला विनंती आहे की 8-10 दिवस तुम्ही वेळ द्या. हा कार्यक्रम कुठल्याही राजकारणाचा भाग नाही आहे. हा कार्यक्रम हा पूर्ण जयंतीशी निगडीत कार्यक्रम आहे. नंतर राजकारणाचे पडसाद उमटत राहतात. तिकडे जसं ढोल वाजायला लागत तिकडे ते राजकीय प्रतिक्रिया उमटत राहतील, ज्याचा तुम्हाला बेनिफिट होईल. तुम्ही कुठल्याही पक्षात असा, कुठं पण राहावा, कुठल्याही गटात राहा, तिथं तिथं तुम्हाला मिळत तो भाग वेगळा आहे. आपल्याला हा कार्यक्रम पूर्ण समाज म्हणून एकत्रितपणे करायचा आहे आणि त्यामुळं सगळ्यांना तुम्ही सोबत घ्या, सगळ्यांना बरोबर घ्या आणि पुण्याला मोठ्या संख्येने या, एवढी माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.